पालकमंत्री पदावरून आता महायुतीतील वाद विकोपाला जाताना दिसतोय. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारकडून पालकमंत्री निवड रद्द करण्यात येते. तर नाशिकमध्ये महायुतीत रस्सीखेच पाहायला मिळते, तर रायगडमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादीत पालकमंत्री पदावरून वाद असल्यामुळे निर्णय घेण्यात आलेला आहे. आता पुढे काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
शिवसैनिकांमध्ये नाराजी होती आणि या नाराजीचं रूपांतर आंदोलनामध्ये झालं. गेले दोन दिवस आपण ते पाहिलं. आज सकाळीच आमची दुपारी मीटिंग झाल्यानंतर राजीनामा सत्र सुरू झालं. संपूर्ण जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आणि त्या आंदोलनाची दखल, या नाराजीची दखल आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी घेतली. त्याचबरोबर शिंदे साहेबांनी सुद्धा याची दखल घेतली. अजितदादांनी याची दखल घेऊन या नियुक्तीला स्टे दिला.
त्यावर योग्य तो निर्णय घेतील.
पण आपण पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहात तशी आपण मागणी केलेली आहे.
नाही, माझा पक्ष निर्णय घेईल. मी मागणी कशी केली नाही, काही नाही. माझा पक्ष सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राष्ट्रवादी Congress पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांना संपूर्ण अधिकार आहे. ते जे निर्णय घेतील तो मला मान्य.
तुम्हाला जे पालकमंत्री पद दिलेलं आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का? नंदुरबार नंदुरबारमध्ये नंदुरबारमध्ये काल राडा झाला, दोन गटांमध्ये दंगल उसळली.
मी समाधानी, मी पूर्ण कुठल्या कामात समाधानी
त्या ठिकाणी का तणावपूर्ण वातावरण सध्या आहे. आपण काही माहिती घेतली आहे?
नाही. मी काय माहिती घेतली नाही. मी माहिती घेईन आता, रात्री उशिरा आलो मी, पण माहिती घेतो मी आणि त्या संदर्भात मार्ग काढू. मी जर नंदुरबारला गेलो पाठ
आणखीन एक माहिती काय साहेब, कोर्टाचे नाशिकचं पालकमंत्री पद हे राष्ट्रवादीला जाईल आणि सॉरी रायगडचं शिवसेनेला जाईल अशा पद्धतीची माहिती आपल्याला काही
नाही सांगता नाही सांगणार, मला काही माहिती नाही आणि मी त्या संदर्भात भाष्य करू
साहेब, पण यामुळे जे वरिष्ठ नेते आहेत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये ताळमेळ नाही अशी चर्चा आहे आणि एक निर्णय घेताना त्याला स्थगिती देऊन ही नामुष्की पण उडवली आहे.
नाही. नाही नाही ते चुकीची चर्चा आहे. अंतर्गत त्यांचा अतिशय गुड अंडरस्टँडिंग आहे, त्यामुळे तशा प्रकारची चर्चा करणं हा व्यर्थ चर्चा करण्याचा प्रकार आहे. त्यामुळे त्या गोष्टीमध्ये तथ्य नाही असं माझं मत.
कोकणात कुंभमेळा आहे, याचा कुंभमेळा आहे, कुंभमेळ्यामध्ये स्थानिकच माणूस पालकमंत्री असायला हवा असं तुम्हाला वाटतं?
एक गोष्ट बरोबर आहे की स्थानिक माणूस हा पालकमंत्री असावा. सर्वसाधारणपणे त्यांच्या जिल्ह्याचा आवाका माहिती असतो, कार्यकर्ते माहिती असतात, प्रश्न माहिती असतात, त्यामुळे ते सोडवण्यासाठी त्याला वेळ देता येतो जिल्हा असल्यामुळे. इतर जिल्ह्यामध्ये जायचं म्हटलं तर कधीतरी चार सहा महिन्यांनी जायचं, नुसतं नॉर्मल पाठी टाकत जायचं, ते पण बरोबर नाही. पण तो शेवटी निर्णय मुख्यमंत्र्याचा आहे, त्यांनी तो विचार करून निर्णय घेतला असावा असं माझं मत आहे.
पण मागच्या मागच्या कुंभमेळ्यात गिरीश महाजनच पालकमंत्री होते, तेच कुंभमेळा मंत्री होते.
ते आकार कोण आहे आणि कोण होते आणि कोणी असावं हा पूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्र्याचा आहे, त्यामुळे त्याच्यावर भाष्य करणे योग्य नाही.
कोकणात शिवसेनेचे दोनच आमदार आहेत, मात्र तरी देखील शिवसेना दावा करते.
दावा कोणी करू शकतं, का करू नये त्यांनी दावा? त्यांनी दावा करणं काय वाईट आहे असं मला मला म्हणायचं नाही. आता गिरीश महाजन चार पाच BJP चे आमदार, मंत्री एकही नाही, मग ते जाहीर झालेत की नाही? त्यामुळे असा दावा करणं किंवा मागणं किंवा अपेक्षा ठेवणं ही काही चुकीची गोष्ट आहे असं मला वाटतं.
संजय राऊतांनी गंभीर आरोप केला आहे की मुख्यमंत्री पदावरून ज्यावेळेला Eknath Shinde रुसले त्यावेळेला उदय सामंत वीस आमदार घेऊन तयार होते येण्यासाठी आणि त्याच्यामुळे घाईघाईनं मुख्यमंत्री पुन्हा एकदा म्हणजे
असं काही माझ्या असं काही माझ्या नॉलेज नाही.
काल आपण असं बोललो होतं की केंद्राच्या अनुदानामुळे अनुदान मिळत नसल्यामुळे राज्यातल्या अनेक योजना रखडलेल्या आहेत.
अनुदान मिळत नाही असं म्हटलो नाही, अनुदान प्रलंबित आहे. अनुदान मिळाल्यानंतर सगळ्यांची वाटप होईल. परंतु उद्या माझी दादांच्या बरोबर बैठक आहे. उद्या दादांकडनं काही पैसे उसने मिळाले तर ते केंद्राकडून येणारं अनुदान रिक्यूप करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अनुदानाच्या रकमा या ठिकाणी वर्ग करण्यासंदर्भात उद्या माझ्या दादांच्या बरोबर बैठक आहे. उद्या निर्णय होईल.
मात्र मात्र केंद्राकडनं हे अनुदान लेट होण्यासाठी काय कारण सांगितलं जातं?
तर ते मी अजून माझ्या केंद्राशी सविस्तर बोलणं झालेलं नाही. जेव्हा मी केंद्राशी
ते आपल्यासोबत काही शिवसैनिक आहेत आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. एकंदरीत आदिती तटकरे यांचं नाव घोषित झाला होता, त्याच्यानंतर तुम्ही आंदोलनं केलीत, आता नावाला स्थगिती भेटलेली आहे. पालकमंत्र्याच्या काय भावना आहेत आता?
नक्कीच Raigad जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाला स्थगिती दिल्यामुळं या ठिकाणी Raigad जिल्ह्यातील शिवसैनिक समाधानी आहेत. आपण पाहिलं तर Raigad जिल्ह्यात शिवसेनेचे तीन आमदार आहेत आणि राष्ट्रवादीचे एक आमदार असून सुद्धा त्यांना पालकमंत्री पद दिल्यामुळं सर्व शिवसेना या ठिकाणी नाराज झाली होती. शिवसैनिकांनी आंदोलनाची भूमिका घेतली. आम्ही सर्व Raigad जिल्ह्यातील शाखा प्रमुख पदापासून संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख सर्व पदाधिकारी राजीनामे दिले आणि या ठिकाणी आमच्या आंदोलनाची दखल घेत या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय Eknath Shinde साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी Raigad जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाला स्थगिती दिली आहे. आम्ही या निर्णयामुळे या ठिकाणी समाधानी आहोत आणि या ठिकाणी Raigad जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांनाच मिळेल आणि ही संपूर्ण Raigad जिल्ह्यातील जनतेची मागणी आहे.
आपण पाहिलात तर शिवसैनिक नाराज होतेच, मात्र रायगडचे जे दोन आमदार आहेत ते देखील नाराज झाले होते, त्यांनीही आपली भूमिका मांडली होती. आता या निर्णयाला जो आहे पालकमंत्रीचा स्थगिती भेटलेली आहे, आपल्याला काय वाटतं आता?
निश्चित समाधान वाटतंय. आपण पाहिलं असेल गेले दोन दिवस जो Raigad जिल्ह्यामध्ये पदाधिकारी असो, शिवसैनिक असो, त्यांच्यामध्ये जो आक्रोश निर्माण झाला होता त्याला काल राज्य शासनाने जी स्थगिती देऊन जो निर्णय दिलेला आहे त्याबद्दल प्रत्येक शिवसैनिकामध्ये, प्रत्येक नागरिकामध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
या निर्णयाचा कुठेतरी आता शिवसैनिकांकडून स्वागत करण्यात येत आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचेही आभार व्यक्त करण्यात येत आहे. अजय नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.
दरम्यान पालकमंत्री पदाचा वाद चव्हाट्यावर कसा आलाय ते पाहतोय. नाशिकमध्ये राष्ट्रवादीच्या दोन मंत्र्यांना पालकमंत्रीपद, माणिकराव कोकाटेंना नंदुरबारचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय.
नरहरी झिरवाळांना हिंगोलीची जबाबदारी देण्यात आली आहे. शिवसेनेचे दादा भुसे मागील सरकारमध्ये नाशिकचे पालकमंत्री राहिले आहेत. यावेळी भुसेंना डावलत गिरीश महाजनांकडे नाशिक पालकमंत्रीपदाची धुरा देण्यात आली आहे. तिन्ही ज्येष्ठ नेत्यांना पालकमंत्रीपद देण्यात आलंय. भुसेंना डावलल्यानं समर्थक नाराज आहेत. रायगडमध्ये शिवसेनेचे भरत गोगावलेंचा अनेकदा पालकमंत्रीपदावर दावा. अदिती तटकरेंना पुन्हा संधी दिल्यानं गोगावले समर्थक कमालीचे नाराज आहेत.